तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण गावी आहोत आणि होळीसाठी गावी आलोय आणि आपल्या सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा हा लास्टचा होम लागण्याचा दिवस आहे आणि आज लास्ट होळी आहे आणि उद्यापासून सान भरेल देवाची आणि देव उद्या पालख्या आपल्या इकडे फिरायला चालू होतील गाव घ्यायला, म्हणजेच आपलं जे ग्रामदैवत आहे ते प्रत्येकाच्या घरी येतील. असा हा शिमग्याचा कोकणातला सण मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. तर सध्या आपण गावी आलो आहे, आजच सकाळी आलो आणि इकडे बरेच दिवसांची रखडलेली जी नळपाण्याची योजना आहे त्याचं शिमग्याच्या आधी मला वाटतं हे लोक कंप्लीट करतात आहे. तर त्यासाठी इकडे प्रयत्न चालू आहेत. मागे JCB उभा आहे बघा तिकडे, तो कामं त्यांची सगळे खोदलं होतं इकडे. मी मागच्या वेळेला तुम्हाला दाखवलं होतं की सगळं खोदून ठेवलं होतं आणि हे लोक बरेच दिवस भरत नव्हते. तर यावेळेस मात्र मी आत्ता आलोय तो बघतोय तर हे लोक आता काहीतरी मनावर घेतलं वाटतं. तर सगळं हे जे खोदलेलं होतं त्याच्यात पाईप टाकून आता ते भरून घेतात. मला वाटतं पालखी येणार म्हणून ते ह्यांची तयारी चालू असावी कदाचित. तर चला आजचा हा ब्लॉग सुरू करूयात आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा आणि येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून तर बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. तर चला व्हिडिओ सुरू करूयात आणि बघूयात की इकडे नळपाणी योजनेवाल्यांची कशी कामं चालू आहेत, काय ते आपल्या गावात घडामोडी होत आहेत. आज लास्ट होम आहे, संध्याकाळी आपल्या गावच्या देवळात म्हणजे मंदिरात सुद्धा आज होम लागेल आणि उद्या सान भरेल. मग सानेवरचा एक ब्लॉग सुद्धा आपला होऊन जाईल. तर नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळावेत, प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत यावे म्हणून तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. चला व्हिडिओ सुरू करूया. नळपाणी योजनेची कामं चालू आहेत सध्या गावात. शिमगा चालू झाला आहे आणि होळीचा आजचा लास्ट दिवस आहे. रेल्वे आली बघा, वरती आवाज येतोय. मागच्या वेळेला आलो तर तेव्हा सुद्धा ही कामं चालू होती नळपाणी योजनेची. आता शिमगाचा लास्टचा दिवस म्हणजे मला वाटतं शिमगा यायच्या अगोदर ह्यांना हे क्लोज करायचं, बंद करायचं. अण्णा आणि नळपाणी योजनेची कामं
काका वराटते, काका वराटते.
नमस्कार,
हो ना, ते तुमचे आहे घेतले तुम्ही, घेतले का घ्यायचे?
कसे आहो? सगळ्या नळपाणी योजनेचे आता जोरात पाणी आहे ना.
तर तुमचं सामान जरा बाजूला घ्या.
JCB वाले आले.
काय घाबरवला तुला?
आणि हे कॉन्ट्रॅक्टर.
हा घाबरला
काय तिथे केलंय?
भरलाय.
इथे काय केलं?
प्रपंच होता, प्रपंच होता,
काय काय केलं रे इथे?
क्रिकेट झाला.
तिथे कसं काय लिकेज झाला?
इकडनं पाईप ताणला, मग तिथनं जॉईंट मध्ये पाऊस टाकला.
हा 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 हा. तो कोणाचा होता? बुवांचा होता?
ते पण जरा माती टाकायला लागेल जरा त्या पायपांना. ते एवढे कशाला बांधले होते काय? कोण तो गेला?
काय आहे
अरे उंदीर, उंदीर.
सध्या जोरदार काम चालू.
यो ट्रक बघ, ट्रक ट्रक, रेल्वे ट्रेन बघ, ट्रेन बघ.
जा लवकर. अण्णा, काय नळ पाण्याची योजना आहे ते तुमच्याकडे पाणी येत आहे, कसं काय वाटतंय?
मशीनच्या खालना घे काय हा पाणी सगळ्या हालत.
हा
ही स्कीम संपूर्ण झाल्यावर होईल चांगली, पण आता ते पूर्ण त्याचं काम होईपर्यंत त्रासच आहे.
होय ना.
हो, कोण काय लक्ष देत नाही तिकडे.
आणि शिमग्याच्या टायमाला हा सगळा उकरून टाकायला.
आणि शिमग्या टायमाला आहे ना, शेतीचं पण नुकसान आहे.
मग
ते आमच्या घराचे पण ते शूटिंग तिकडे तुम्ही करा, बघा तिथे काय हालत आहे. आता आम्ही तिथं शेती करू शकत नाही अशी परिस्थिती आमची आहे. बघायचं चला तिथे आता आता तुम्हाला दाखवतो चला. 10 मणाचा, हा 10 मण भात आमचा होतो तिथे.
पण पाणी येईल का? पाणी येईल ना व्यवस्थित?
ह्या शेतकऱ्यांना विचारा तिथे बघा काय सगळे बांध तोडून टाकले, 6 बांध तोडली नाही, 2 जाळी असतात. हे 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 हे
न्यायचे कुठे दगडी आम्ही?
हो हो,
मग तर दगडी ठेवतो बाजूला काढून. हे न्यायचे कुठे आम्ही?
निघत नाही खाली बोलायला बरा होता. बोलायला
अरे हाताने बुजवलं कसे असते, साईडने बा पायपाच्या कडे दगड लावली, माती बोलवली. मग
हा तर मग तिथे जरा दादा तुम्हाला बघावं लागेल चेक त्या कोपऱ्यावर.
काय
नाही ते गेलाय, वरून गेलाय.
खाली आहे ना पाईप तो.
तो बुवान वर टाकला.
बुवा तो नाही तर तुटला तर परत आणखी जायला तर उकरा उकरी करायला.
अरे सगळे बाण घालाय मध्ये.
म्हणजे
पायपावर नको म्हणतोय, नांगरून लागेल, आमची राहू दे. हा, नाही ना, गणपती पुराचा नाही. काय करायचं? घालायची राहील. हो, सगळं मोदी. होती काय? कोण काम करावं?
दगडी अगोदरच टाका मोठ्या मोठ्या, तर खड्ड्यात पण दगडी टाकत नाहीत.
काढून ठेवा नाही पुढे आपला. जाऊ द्या खाली, जाऊ द्या आता पुढं.
खाली इकडे मोठ्या खोलात जाऊ द्या.
पुढं पाहायचं का? बस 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 बस, जाऊ द्या.
हा पाईप कुणाचा आहे बारकावाला?
काहीच आहे.
हा अरे भाईचा आहे का नानूचा आहे? ह्याचा आहे. हा आहे ना भाईचा.
आज हे बघा आहे ना चतुर शेतकरी हो. एवढ्या कुठे
साईड लावा, साईड लावला बघा.
काय
त्यांचा पाईप नको ना दगडी यायला, पाईप पाईप दगडी नको यायला.
हा
साईडला लावले की नाही दगडी? लावला लावला.
नळ पाण्याची योजना बारगळलेली आहे.
आम्ही किती माती वडली आहो, एवढी किती खोल होती
ते दगडी टाकायला पाहिजे होते बाजूला, नंतर खेचा हवी की.
दगडी. कशी आता मातीत त्या दगडी, आम्ही माती वडली, मग दगडी कुठे जाणार?
माती कशाला खेचतोय तो? खेचेल माती.
पाईप टाकताय. अहो नाही ते टाकल, मऊ मऊ माती टाकल बस.
बारगळलेला आहे. सध्या जोरदार कामं चालू आहेत पाणी योजनेची, नळ पाणी योजनेची.
दोन तोंडी माणसा
पाणी येणार भरपूर.
फोर्स नी.
हो दाद्या
हाय बोल, हाय बाबू.
काय कर
हो हाय कर.
काय कर बघ केला तिने.
अरे ह्याच्यात आहे का?
आता काय ते बघ.
किती दिवस रखडला हा प्रश्न पाण्याचा, आणि आयन शिमग्या त्यांनी काढली नाही आता का हा उकरा उकरी करायला. मागे आला तर त्यावेळेस पण हाच चालू होता, आता पण तेच चालू आहे.
हा काय कॉन्ट्रॅक्टर आहे आणणारा?
तर सध्या हे असे कामाचे दिवस चालू आहेत आपल्याकडे आणि नळपाणी योजनेचे कामं चालू आहेत गावात. बघा किती दिवसाचा रखडलेला प्रश्न आहे हा. भाऊसाहेब इथं बसलेत. तुम्हाला काय मग वाटतंय काय
दगडी काढून ठेवू काय?
अरे ते धुरवाडी सांगितलेले पापा पेला शूटिंग
शेतकऱ्याचं नुकसान आहे?
कुठं?
ते नंतर बोलेन.
होय नाही, मग हे तुम्हाला काय वाटतंय, हे अशी नळपाण्याची योजना चालू आहे, हा जो पाणी प्रश्न आहे तो लागेल का मार्गी?
पाणी लागणार आता मे महिन्यापर्यंत. काम जोरात चाललंय ना.
काम जोरात आहे, पण आता हा असा ऐन टायमाला सणाच्या वेळेला हा सगळा उकरून ठेवला नाही, कसा वाटतो? हेच पालखी नाचवायची कशी आहे?
उभी ना.
उभ्यानीच नाचवणार.
काय तुम्ही काय?
नळपाणी योजना येते, तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या गावात पाण्याची व्यवस्था होते? गावात पाण्याची व्यवस्था होते, काय वाटतंय काय तुम्हाला?
आम्हाला काय वाटत नाही.
चांगला आहे ना स्कीम? लोकांची नुकसानी भरपूर केली नाही लोकांनी.
अरे हिरोला पिता पाडीला तुझ्या
हो.
हो इथे टाका, इथे.
ओ बाबा नो,
या.
अरे भरू दे बांध आता.
या टाका.
अरे भरू दे, काय बांध घालून करता?
बाबा काय काय पाहिजे?
जेसीबी की खुदाई
उचलून.
कोकणात मरणाचा धूल टाकतो. चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून यापुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. चला बाय बाय.